बेसनाचे मऊसूत आणि दाणेदार अजिबात टाळ्याला चिटकणार नाहीत या पद्धतीचे लाडू बनवलेले आहेत. एकसारखा पिवळा असा रंग आलेला आहे. बेसन अजिबात जास्त भाजल्या गेलेला नाहीये किंवा यामध्ये तुपाचं प्रमाण देखील योग्य वापरले, त्यामुळे पहिल्यांदा जरी बनवणार असाल तर ही पद्धत फॉलो करा. अगदी वजनी प्रमाणामध्ये आपण ह्या सर्व पद्धतीचे लाडू बनवलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. वाटीने किंवा कपाने मोजलं तर नेहमी प्रमाण हे चुकतं, त्यासाठी इथे वजनी प्रमाणात आपण लाडू बनवून दाखवलेले आहेत. रेसिपी थोडीही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरी देखील लाडू एकदम योग्य होतील. इथे बघा 200 ग्रॅम एवढं बेसन पीठ घेतलं, त्यासाठी 150 ग्रॅम साखर आणि 100 ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण इथे थोडंसं कमी अधिक करू शकता, तुमच्या आवडीनुसार यामध्ये गोड तुम्ही घालू शकता, पण तूप अगदी योग्य प्रमाणात दाखवलेलं आहे. सर्व वस्तू आपण मोजून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्ही नवीन जरी बनवणार असाल पहिल्याच वेळेला तरी देखील ही रेसिपी चुकणार नाही. जाड तळाची अशी कढई घेतली, त्यामध्ये घेतलेलं बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, ज्यामुळे भाजायला सोपं जातं. त्यामध्ये काही गुठळ्या असतील त्या देखील फुटतात. यासाठी इथं विकतचं बेसन न घेता घरगुती बेसन पीठ थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं आहे, म्हणजे हे एकसारखं असं भाजलं जातं, त्याचसोबत अजिबात टाळ्याला वरती चिटकणार नाही याची देखील खात्री येते. यासाठी आता हे सर्व पीठ चाळून घेतलं. आता सुरुवात आपण यामध्ये जी साखर वापरणार आहोत त्यापासून करणार आहोत. पिठी साखर न वापरता इथे अशी तगार बनवून घ्यायची आहे, ज्यामुळे एकदम विकत मिळतात त्याप्रमाणे रवाळ टेक्स्चरचे असे लाडू तयार होतात. जेव्हा आपण पिठी साखर वापरतो तेव्हा ते लाडू टाळ्याला चिटकतात किंवा बऱ्याच वेळाला मऊ असे पडतात, त्याला आकार येत नाही. यासाठी इथे तगार बनवून घ्यायची आहे. बरेच जण इथे रवा देखील वापरतात, पण नंतर ते रवा आणि बेसन दोन्हींची टेस्ट लागते. पण आपल्याला पूर्णतः बेसन पिठाचे लाडू करायचे असतील तर या पद्धतीने तगार बनवून घ्यायची. थोडंसं पाक तयार झाला की गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सर्व एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. आपली तगार तयार झालेली आहे. आता ही नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये रवाळ अशी बारीक करून घेणार आहोत. तयार झालेली तगार ही बाजूला काढून ठेवली आहे. त्यानंतर आपण जे चाळून घेतलेलं कढईमधलं बेसन पीठ होतं ते आता भाजायला सुरुवात करणार आहोत. बेसन पीठ भाजताना एकदम बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1-2 मिनटं असं कोरडंच पीठ भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण थोडं थोडं करून तूप घालणार आहोत, ज्यामुळे तुपाचा अगदी योग्य प्रमाण या लाडूमध्ये होईल. सुरुवातीला बघू शकता चमचा चमचा तूपच यामध्ये वापरले. 1 चमचा तूप वापरल्यानंतर 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे.
ज्यामुळे खाली पीठ आपलं करपणार नाही किंवा त्याचा कलर देखील चेंज होणार नाही. पूर्णतः लाडूचा कलर हा तुमचं पीठ भाजण्यावरती डिपेंड असतो. बऱ्याच वेळेला लालसर असे लाडू होतात, त्याचं कारण हेच की फुल गॅस ठेवून लाडूचं पीठ भाजलं गेलं आहे आणि ते लवकरच लालसर असं दिसतं. त्यानंतर ते लाडू असे कच्चे कच्चे देखील लागतात, ते पीठ भाजलेलं दिसत असलं तरी देखील. त्यामुळे इथे गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. पूर्ण पीठ भाजण्यासाठी 10 ते 12 मिनटं मला इथे लागलेले आहेत आणि दाखवल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप थोडं थोडंच तूप यामध्ये घातले आणि भाजत असताना तुपामुळे ज्या गुठळ्या तयार होतात त्या देखील अशा फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे एकसारखं असं पीठ भाजल्या जातं आणि तुपाचा छान असा खमंग वास देखील येतो. बेसन पीठ भाजत भाजत आलं, त्यानंतर आपण इथे तूप किती घालायचं हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा, म्हणजे पहिल्यांदा जरी बनवले तरी योग्य असे लाडू तुमचे बनवून तयार होतील. इथे बघा आता राहिलेलं तूप यामध्ये घातलेलं आहे. छान असं भाजून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. अजून पुढच्या एका बॅचला याच पद्धतीने थोडं थोडं तूप घालून 10 ते 12 मिनटासाठी सर्व पीठ असं भाजत घ्यायचं आहे. घेतलेल्या तुपापैकी साधारणतः चमचाभर तूप हे शिल्लक राहिले आहे. बऱ्याच वेळेला बेसनाच्या टेक्स्चरवरती ठरतं तूप किती लागणार. आपण जर सुरुवातीलाच सगळं तूप घातलं तर तूप हे जास्त होतं लाडूमध्ये आणि बनल्यानंतर ते आपण गोल बनवले तरी देखील ते लाडू बसतात. जेव्हा तुम्ही बऱ्याच वेळाला हे लाडू बनवले असतील आणि तुम्हाला चांगला अनुभव असेल तरच यामध्ये अंदाजे तुम्ही तूप घालू शकता, नाहीतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं असं तूप घालायचं आहे, ज्यामुळे तुमच्या लाडूमध्ये तूप अगदी परफेक्ट होईल. आणि बेसनाचे लाडू हे तुम्ही त्यामध्ये तुपाचा किती वापर केला यावरतीच ठरतात ते कसे होणार. इथे बघा राहिलेलं तूप देखील यामध्ये घातलं आहे आणि बेसन आता आपलं बऱ्यापैकी भाजत आलं आहे. त्याचा बघू शकता एवढं भाजल्यानंतर देखील रंग हा लालसर किंवा असा करपट झालेला नाही आहे. याचं कारण की आपण स्लो गॅसवरती सगळं बेसन भाजलेलं आहे आणि सतत हे हलवत राहिलेले. थोडेसे हात दुखतील, इतर कुणाची मदत घेऊ शकता. आता बघा बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे. चमचाभर तूप हे शिल्लक राहिलेलं आहे. जे आपण सुरुवातीला 100 ग्राम हे तूप घेतलं होतं त्यामधलं साधारण 10 ग्राम तूप हे शिल्लक राहिलं. यासाठी मी सुरुवातीला सांगितलं होतं की तूप वजनी प्रमाण जरी घेतलं तरी देखील थोडं थोडं हे आपल्याला भाजत असताना थोडं थोडं तूप घालायचं आहे. इथे बघा असं परफेक्ट हे पीठ भाजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही बंद करायची आणि बंद झाल्यानंतर देखील हे पीठ बऱ्यापैकी गरम असतं, त्यामुळे सतत असं परतवत राहायचं आहे, म्हणजे एका बाजूने हे पीठ करपणार नाही किंवा त्याला करपट असा वास लागणार नाही. अगदी योग्य पीठ हे भाजून झालेलं आहे. 10 ते 12 मिनिटांसाठी कंटिन्यू हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढणार आहोत. जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. नंतर एका ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आणि पीठ एकदम गरम असताना यामध्ये साखर घालायची नाही. तुम्ही कुठलीही पिठी साखर असो किंवा तगार बनवून घेतलेली असली तरी देखील यामध्ये गरम असताना घालायची नाही, मग ती साखर मेल्ट व्हायला सुरुवात होते. यासाठी थोडंफार आपल्या हाताला सोसवले एवढंच कोमटसर असं पीठ असलं पाहिजे आणि त्यामध्ये ही तगार आपण इथे घातलेली. पिठी साखर न घालता एक वेळ नक्की अशी तगार बनवून वापरा, म्हणजे तुम्हाला रवा वगैरे यामध्ये पिठामध्ये घालायची गरज नाही आणि रवाळ असे दाणेदार एकसारखे टेक्स्चरचे लाडू होतील, अजिबात टाळायला चिटकणार नाहीत. इथे बघा पीठ किती छान भाजलेलं आहे. बनवून घेतलेली तगार आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची, नंतर ती भाजलेल्या पिठामध्ये घालायची आणि छान असं हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आता बऱ्यापैकी थंड झाले, त्यामध्ये हे तगार आपण घालणार आहोत. इथे बघा छान थंड झाले, म्हणजे हात लावल्यावरती गरम लागणार नाही इतपत. एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर याचे लगेचच आपण लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. लाडू बनवताना अगदी एका हाताने देखील वळले जातील, याचा अर्थ आपलं तुपाचं प्रमाण हे अगदी योग्य झालेलं आहे. बऱ्याच वेळेला तूप हे कमी टाकलं तरी देखील हात दुखतात हे लाडू वळताना. जर तूप योग्य असेल तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मऊसूत असं सर्व मिश्रण तयार होतं आणि एकदम सोपे जातात हे लाडू बांधण्यासाठी. त्याचसोबत आता तुम्हाला आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा वेलची पावडर घालायची असेल ते देखील या स्टेजला घालू शकता. मी इथे फक्त वरतून पिस्त्याचे काप लावलेले आहे. इथे बघा अगदी एका हाताने देखील हा लाडू वळला जाईल इतका सोपा झालेला आहे. आणि तयार करून घेतलेले पिस्त्याचे काप यावरती घालायचे, तुमच्या आवडीनुसार बदाम काजू देखील घालू शकता, मनुका. याच पद्धतीने सर्व लाडू हे बनवून तयार झाले. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज दिवाळीचे फराळ आणि इतर देखील रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या आणि दिवाळी फराळ रेसिपीसोबत.
त्याचसोबत ही रेसिपी जर आवडली तर आपल्या मित्र आणि मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. याचसोबत आपल्या चॅनलवरती चकलीची देखील रेसिपी अपलोड आहे, ती देखील तुम्ही चेक करू शकता. त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एकदम परफेक्ट अशी चकलीची रेसिपी आहे. नवीन जरी बनवणार असाल तरी देखील छान होईल. त्याचसोबत आपल्या चॅनलवरती इतर देखील फराळ रेसिपीज ह्या लवकरच अपलोड होणार आहेत, त्यासाठी पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.